नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सर्व तुमच्याशी काही हितगुज करण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही समोर बघत असणार की तुम्हाला आपल्या मोबाईलवरती जे ॲप असतात ते ॲपचे बॅनर घेऊन काही मुलं दिसतात आहे, पोस्टर घेऊन काही मुलं दिसतात आहे. यावरून तुम्हाला आज चला असेल तर आजचा उपक्रम आहे की सोशल मीडिया आणि मी. मग या सोशल मीडियामध्ये आपण स्वतःला विसरत चाललो आहे आहोत का, हे आपण बघून घेणं फार गरजेचं आहे. आपल्या हातात मोबाईल आला की आपण सर्वात पहिले उघडतो ते व्हॉट्सअप. मग ह्या व्हॉट्सअपला का उघडतो आपण? कारण आपल्याला मित्रांशी चॅटिंग करायचं आहे, एखादा व्हिडिओ पाठवायचा आहे, फोटो बघायचा आहे, कोणी काही व्हिडिओ पाठवला असेल ते बघायचं आहे, एखाद्याला कॉल करायचा आहे, यासाठी आपण याचा उपयोग करतो. त्यानंतर लगेच कुठे जातो आपण? इंस्टाग्राम उघडायला. आणि मग इंस्टाग्रामवर उघडलं की लगेच आपण काय करतो, रील्स बघतो की नाही. त्यानंतर आपण लगेच काय करतो, तिथे वेळ आपला संपला का लगेच मग आपण जातो फेसबुककडे. मग या फेसबुकवरती आपल्याला काय दिसते, तेच रील्स. रील्स बघायचे, व्हिडिओ बघायचे, कोणी काही फोटो टाकलेला आहे ते बघायचे, लाईक करायचं, कमेंट्स करायचं. त्यानंतर मग हे झालं की मग पुढचं येते आपलं स्नॅपचॅट. यावरती पण काय रील्स आहे, वेगवेगळ्या मुलांनी बनवलेल्या, काही मुलींनी बनवलेल्या. आणि मग आपण काय करतो, लगेच त्या रील्स बघतो, काही स्टेटसला ठेवतो, बरोबर. त्यानंतर लगेच आपण ट्विटर हँडल करतो, ट्विटरवरती जातो, ट्विटरला पण काय करतो आपण लगेच. त्यानंतर आपण पुढे मग यूट्यूबला जातो. काही गोष्ट जर सर्च करायची लगेच आपण काय करतो, यूट्यूबला. पुस्तक वाचत नाही पण मग आपण डायरेक्ट काय करतो, यूट्यूबला. हे असं कसं झालं असेल, यात सुद्धा आपला वेळ जातो. त्यानंतर मग आपण जातो मेसेंजरकडे, कारण आपल्याला मेसेज पाठवायचे. फेसबुक असेल, इन्स्टा असेल, बरोबर आहे की नाही. फेसबुकला सेपरेट मेसेंजर असते, त्याहून आपण मेसेंजर टाकतो. मग हे सर्व आपण बघितलं की आपण मोबाईलचा उपयोग शिक्षणासाठी घेतोय का, तर नाही. आपण मोबाईलचा उपयोग शिक्षणासाठी घेत नाही, तर कशासाठी करतोय, वेळ घालवण्यासाठी. मग विचार करा, प्रत्येकाला जर तुम्ही पंधरा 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 मिनिटं दिले मित्रांनो, तर असे तुमचे दोन तास जे आहे ते मोबाईलमध्ये जातात. आणि रील्स एकदाच्या सुरू झाल्या का आपण काय करतो, फक्त वरती जाऊन देतो. आणि मग डेटाची वॉर्निंग आली का मग आपले इंडिकेटर लागतात की बापरे डेटा संपला. आणि डेटा संपला की मग आपलं चित्त लागत नाही. मग त्यासाठी हे सोशल मीडिया काय मित्रांनो एक प्रकारचं व्यसन आहे, आणि ह्या व्यसनात आपल्याला अडकायचं आहे का, नाही. या व्यसनात अडकायचं नाही. आपल्याला कोणाशी मैत्री करायची आहे? पुस्तकाशी मैत्री करायची आहे. हे आपलं जे वय आहे ते सोशल मीडियामध्ये अडकण्याचं नाही, आपलं वय पुस्तकात अडकण्याचं आहे. जो पुस्तकाशी मैत्री करेल तो नक्की काहीतरी बनेल, असा निर्धार आज आपण केला पाहिजे. आणि हे जे सर्व आहे तुमच्या समोर जे दिसतात आहे सोशल मीडियाचे ॲप, हे त्या मोबाईल पुरते, त्या ॲप पुरते ठेवा. आपल्या जीवनात त्यांना स्थान देऊ नका. विरंगुळा म्हणून दोन मिनिटं, चार मिनिटं, पाच मिनिटं, दहा मिनिटं बघा, पण तासन तास त्यात वाया घालवू नका. आमच्या सर्वांकडून तुम्हा सर्वांना एकच संदेश आहे की सोशल मीडियापासून लांब जाऊ, पुस्तकाशी मैत्री करू. काय करू? सोशल मीडियापासून लांब जाऊ, पुस्तकाशी मैत्री करू. धन्यवाद.
नमस्कार, मी आज फेसबुक बनले आहे. तुम्ही तर मला बघितलंच असेल. चला तर मग मी आज तुम्हाला काही फेसबुकचे तोटे व फायदे सांगणार आहे. सर्वात प्रथम आपण फायदे जाणून घेऊया. पहिले, फेसबुक हे व्यवसायातील सर्वा सर्वोत्तम व्यासपीठ बनले आहे. यावर आपण आपल्या व्यवसायाची जाहिरात करून सर आपल्या व्यवसायाला चालना देऊ शकतो. फेसबुक आपल्याला सोशल मीडियावरील कोणत्याही विषयाची माहिती सहज उपलब्ध करून देऊ शकते. ए ए आपण आपल्या मनातील कल्पना इतरांपर्यंत पोहोचवू शकतो व त्यावर चर्चा करू शकतो. आपण कोणत्या आपल्या आपल्याकडे जी माहिती असेल ती आपण फेसबुकद्वारे इतरांपर्यंत पोहोचवू शकतो व त्यावर आपण त्यांच्याशी चर्चाही करू शकतो. चला तर मग मी तुम्हाला आता याचे काही तोटे सांगणार आहे. फेसबुकमुळे आपल्याला मानसिक ताणही होऊ शकतो. आपली खाजगी माहिती इत आपली खाजगी माहिती सर्वांना माहीत पडते व काही लोक याचा गैरफायदा घेऊ शकतात. आपली खाजगी माहिती कंपनीद्वारे साठवली जाते व ती इतर कंपन्यांना विकली जाते. हे बरेच लोक काही बरेच लोक खोटी खोटी माहिती देऊन सर खाती तयार करतात. हे फेसबुकच्या नियमांच्या विरोधात आहे. काही लोक माहिती जाणून घेण्यासाठी, माहिती मिळवण्यासाठी चुकीच्या पद्धतीचा अवलंबन करतात व ते प्रोग्रॅम त्यासाठी ते प्रोग्रॅमिंगचा वापर करतात. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर मला ओळखतच असाल. मी आहे इंस्टाग्राम. इंस्टाग्रामचे मी तुम्हाला काही फायदे आणि तोटे सांगणार आहे. चला तर आपण इंस्टाग्रामचे फायदे जाणून घेऊया. इंस्टाग्राम हे उद्योगधंदा आणि मोठ्या कंपन्यांना याचा फायदा आहे. इंस्टा इंस्टाग्रामवर खाते खाते प्रमाणित आहे हे दर्शवता येते. इंस्टाग्रामचे तोटे. पहिला, इंस्टाग्राम इंस्टाग्राम अपुरेपणा आणि मत्सरता आणि चिंता या भावना निर्माण होऊ शकतात. इंस्टाग्राम व्यसनाधीनता होऊ शकते. धन्यवाद.
हॅलो मित्रांनो, मी आहे व्हॉट्सअप. मी तुम्हाला व्हॉट्सअपचे फायदे आणि तोटे सांगत आहे. एक, तत्काळ संवाद. व्हॉट्सअपचा वापर करून तुम्ही मित्र व कुटुंब सहकार्यासोबत लगेच संवाद साधू शकता. दोन, फाईल शेअरिंग. व्हॉट्सअपवर फोटोज, व्हिडिओज व डॉक्युमेंट्स सहज शेअर करू शकता. तीन, ग्रुप चॅट. एका वेळेस अनेक लोकांसोबत चर्चा करण्यासाठी ग्रुप चॅट हे तुमच्या मोबाईलमध्ये उपलब्ध आहे. तीन, आंतरराष्ट्रीय संदेश पाठविणे. व्हॉट्सअपचा वापर करून तुम्ही जगामध्ये कुठेही संदेश पाठवू शकता, तेही मोफत. तोटे. एक, वैयक्तिक गोपनीयता धोके. व्हॉट्सअपचा वापर व्हॉट्सअपवर वैयक्तिक माहितीचा गैरवापर होऊ शकतो, कारण कार्यकर्त्यांकडे डेटा गोळा केला जातो. दोन, स्कॅम आणि फसवणूक. काही वेळा व्हॉट्सअपवर स्कॅम संदेश आणि फसवणूक करणारे संदेश येतात. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मला तर तुम्ही ओळखलंच असाल. मी आहे ट्विटर. ट्विटरच्या मी तुम्हाला ट्विटरचे फायदे व तोटे सांगणार आहे. ट्विटरच्या सहाय्याने अगदी कमी शब्दात प्रतिक्रिया मांडता येतात. ट्विटरचे वापरकर्ते वेगवेगळ्या पद्धतीने आपले खाते अद्ययावत करू शकतात. ट्विटर ही सेवा पूर्वी इंग्रजीमध्येच उपलब्ध होती. नंतर ती फ्रेंच, जपानी, जर्मनी इत्यादी भाषेत उपलब्ध झाली. ट्विटरवर आंतरजालाचे अनुप्रयोगाचे प्रयोगही करता येतात. तोटे: दैनंदिन अहवाल ट्विटरवर ट्विटरवर खेचणे ऐकले नाही तर ते डेटा हाउंडस पाठवू शकतात. ट्विटर कधी कधी खूप जलद खर्च करते. ट्विटरवर ट्विटर हँडला तुमच्या नकारात्मक गुण मिळाल्यास ते तुमचे ट्विटर जाहिराती बंद करतील. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही मला ओळखले का? मी आहे स्नॅपचॅट. मी तुम्ही स्नॅपचॅटमुळे तुम्ही संवाद, शिक्षण, मनोरंजन व नवीन मित्रसुद्धा बनवू शकतात. मी विक्रेत्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. माझ्यामध्ये जिओ फिल्टरिंग व एकदा शेअर केले जाणार एकदा शेअर केले जाणारे करता शेअरिंग क्षमतासुद्धा आहे. माझे तसे फायदे आहेत तसे तोटेसुद्धा आहेत. मा माझ्यामुळे तुम्हाला व्यसनाधीन होऊ शकते व नकारात्मक प्रभावसुद्धा होऊ शकते. मला अपेक्षा आहे की तुम्हाला माझे फायदे व तोटे समजलेले असतील. धन्यवाद.
मुलांनो, सोशल मीडियाबद्दल तुमचा काय विचार आहे? तुम्हाला सोशल मीडिया म्हणजे काय वाटतं? फक्त फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप इत्यादी म्हणजे सोशल मीडिया का? आणि सोशल मीडियाचा अर्थ फक्त एंटरटेनमेंट असा होतो का? बरेच प्रश्न तुमच्याही मनात आहेत नक्कीच, बरोबर? पण सोशल मीडिया म्हणजे फक्त एंटरटेनमेंट नाही. सोशल मीडिया म्हणजे आज ज्ञानाचं एक भांडार आपल्यासाठी खुलं झालेलं आहे. आपण सोशल मीडियाद्वारे जगभरातलं सर्व ज्ञान, मग त्याच्यात मनोरंजन असेल, खेळ असतील, अभ्यास असेल, माहिती असेल, काही असेल, आपण या सगळ्याचा याच्यामध्ये वापर करू शकतो. आणि हा वापर आपल्या प्रगतीसाठी आपल्या भविष्याच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असला पाहिजे, हा विचार तुम्ही नक्कीच केला पाहिजे. कारण आजची पिढी जशी या सोशल मीडियामध्ये प्रगत होते तशीच ती सर्वांगीण दृष्टीने प्रगत व्हावी या दृष्टीने शिक्षकांनी प्रयत्न करणं भाग असतं. मग शिक्षक जसा याचा वापर करतो मग आम्ही का नाही करायचा असं जे तुम्हाला वाटतं तसं न करता तुम्ही पण त्याचा वापर करा, पण तो तुमच्या अभ्यासासाठी, तुमच्या सर्वांगीण विकासासाठी, की ज्याच्यातनं तुम्हाला खेळाचं ज्ञान मिळेल, अभ्यासाविषयी ज्ञान मिळेल, समाजाविषयी ज्ञान मिळेल, तुमचे जे काही प्रोजेक्ट्स असतात, उपक्रम असतात, याच्या प्रगतीसाठी, याच्या क्रियाशीलतेसाठी तुम्हाला काय त्याचा फायदा होईल याचा नीट अभ्यास करून, माहिती नसल्यास शिक्षकांचं मार्गदर्शन योग्य प्रकारे घेऊन त्याचा वापर करा. सोशल मीडियाचा जास्तीत जास्त उपयोग व्हावा प्रगतीसाठी, त्याचा दुरुपयोग होऊ नये, त्याचं व्यसन लागू नये, ही आम्हा शिक्षकांची, पालकांची तुम्हाला मनापासून एक विनंती आहे. खरं विनंती करणं शिक्षकांचं, पालकांचं योग्य नाही, त्यांनी तुम्हाला आज्ञा केली पाहिजे. पण आजचा युग हे आपलं मित्रत्वाचं आहे असं मी मानते. त्यामुळे तुम्ही या सोशल मीडियाचा वापर तुमच्या प्रगतीसाठी करावा, दुरुपयोग करू नये, ही माझी मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.